गणपती विसर्जन सुद्धा पार पडलं तरीही दहीहंडीमध्ये सुरू झालेला एक वाद अद्यापही संपण्याचं नाव घेत नाहीये. यंदाच्या दहीहंडीमध्ये 10 थर रचत उपनगरचा राजा अशी ओळख असलेल्या जय जवान पथकाला कोकण नगर गोविंदा पथकाकडून टक्कर देण्यात आली होती. याच कोकण नगर गोविंदा पथकाची अगदी अलीकडेच गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये सुद्धा नोंद झाली. मात्र एकदा 10 थर रचलेल्या पथकाचा सन्मान करत असताना तीन तीन वेळा 10 थर रचलेल्या पथकाला राजकारण करून डावललं जातंय, यामध्ये नक्कीच कुठेतरी पाणी मुरतंय असा आक्षेप जय जवान पथकाचे प्रशिक्षक संदीप ढवळे यांच्याकडून घेण्यात आलाय. खरं तर यंदाच्या दहीहंडीमध्ये जोगेश्वरीमधील या दोन प्रसिद्ध गोविंदा पथकांमध्ये महाराष्ट्राचे मंत्री प्रताप सरनाईक यांनी केलेल्या विधानावरून वादाची ठिणगी पडलीच होती. मात्र आता या गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमुळे हे प्रकरण चांगलंच तापलेलं दिसून येते. नेमका हा वाद काय, या वादाची पार्श्वभूमी काय आणि अर्थातच यावर या मंडळांची भूमिका नेमकी कशी आहे हे आपण या व्हिडिओतून सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी सिद्धी, आपण पाहताय loksatta live. वाद काय झाला हे जाणून घेण्याआधी वाद कुणामध्ये झाला इथून आपण सुरू करूया. मुंबईतलं जोगेश्वरी इथलं जय जवान गोविंदा पथक हे मुंबईमधलं अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने मानवी मनोरे रचणारं पथक म्हणून ओळखलं जातं. 2012 मध्ये जय जवान या पथकाने ठाण्यातच 9 थर रचले होते आणि विक्रम केला होता. त्यानंतर याच वर्षी ऑक्टोबरमध्ये स्पेनच्या पथकाची विक्रमाची बरोबरी सुद्धा जय जवान पथकाने केली आणि आपल्या नावाचा डंका हा जगभरात पोहोचवला. यानंतर मागच्या वर्षी म्हणजे 2024 मध्ये जय जवान पथकाने तब्बल 9.5 थर रचत आपलाच मागचा विक्रम हा मोडीत काढला होता. यंदा तर त्यांनी कमालच केली की जय जवान या पथकाने ठाण्यासह मुंबईत तब्बल 3 वेळा 10 थर रचले आणि आपलाच मागच्या वर्षीचा विक्रम हा मोडीत काढत नवीन विक्रम रचला. आता याच वादातला दुसरा भाग म्हणजेच konkan nagar govinda pathak. खरं पाहायला गेलं तर konkan nagar govinda pathak हे सुद्धा मुंबईतील शिस्तबद्ध पद्धतीने मानवी मनोरे रचणारं आणि एक जुनं पथक म्हणून ओळखलं जातं. या मंडळाचे प्रशिक्षक विवेक कोचरेकर हे मागील कित्येक वर्षांपासून या मंडळाला प्रशिक्षण देत आहेत. 2012 मध्ये या मंडळाने 7 थर रचण्यापासून सुरुवात केली होती. त्यानंतर त्यांनी 8 थरांपर्यंत मजल मारली होती. मात्र अनेकदा हंड्या जेव्हा आयोजित केल्या जायच्या तिथे 7 थर रचताना या मंडळाला अडचणी येत होत्या. खऱ्या अर्थाने या मंडळाचं नाव जे चर्चेत आलं ते म्हणजे कोविडच्या काळात. आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, कोविड काळामध्ये उंच हंड्यांवरती सरकारच्या न्यायालयाच्या वतीने निर्बंध लगावण्यात आले होते. यावेळेस जो वाद सुरू होता त्यामध्ये दहीहंडीच्या दिवशी चक्क रस्त्यावर झोपून कोकण नगर गोविंदा पथकाने 9 थर रचले होते आणि या गोष्टीने माध्यमांचं लक्ष आकर्षित झालं होतं आणि कोकण नगर गोविंदा पथक खरं तर या मुद्द्यापासून, या दिवसापासून प्रचंड चर्चेत आलं. त्यानंतर 2019 मध्ये त्यांनी 8 थर रचले होते, 2022 मध्ये त्यांनी 9 थर रचले होते आणि जय जवानच्या विक्रमाची बरोबरी केली होती. यंदा म्हणजे 2025च्या हंडीमध्ये ठाण्याच्या संकल्प प्रतिष्ठानच्या दहीहंडीला त्यांनी तब्बल 10 थर रचले आणि कोकण नगर गोविंदा पथकाची चर्चा ही सर्वदूर होऊ लागली. आता वळूयात मूळ वादाकडे. खरं तर जय जवान आणि कोकण नगर गोविंदा पथक या दोघांमध्येही प्रत्यक्ष असा काही वाद नव्हता. मात्र दहीहंडीच्या वेळी घडलेल्या काही गोष्टींमुळे सर्वात आधी सोशल मीडियावर आणि आता खरं तर गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमुळे प्रत्यक्ष सुद्धा या दोन्ही मंडळांमध्ये काही प्रमाणात वादाची ठिणगी पडली आहे असं म्हणता येईल. पण मुळात वाद हा दहीहंडीच्या दिवशी नव्हे तर प्रो गोविंदाच्या वेळेला सुरू झाला होता. महाराष्ट्राचे मंत्री प्रताप सरनाईक यांचे सुपुत्र यांच्यातर्फे प्रो गोविंदाचं आयोजन केलं जातं. यंदाच्या वर्षी ठाकरे बंधू म्हणजे राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांनी जो मराठी भाषेच्या बाबत विजयी मेळावा घेतला होता त्यामध्ये जय जवान या पथकाकडून मानवी मनोरे रचून सलामी देण्यात आली होती आणि याच घटनेच्या अगदी काही दिवसांनंतर प्रो गोविंदाची स्पर्धा पार पडणार होती. प्रो गोविंदाच्या स्पर्धेतून जय जवान या पथकाला बाहेर करण्यात आलं आणि त्यावेळेला जय जवान या पथकाने राजकारणामुळे आपल्याबरोबर अन्याय होतोय अशी भूमिका मांडली होती. अर्थातच आयोजकांकडून ही भूमिका स्पष्टपणे फेटाळून लावली होती. जय जवान पथकाकडून नोंदणी करण्यास उशीर झाल्यामुळे हा निर्णय घेण्यात आला असं सुद्धा सांगण्यात आलं होतं. इथे कुठेतरी हा वाद अगोदरच सुरू झाला असताना वाद खऱ्या अर्थाने वाढला तो म्हणजे दहीहंडीच्या दिवशी. दहीहंडीच्या दिवशी जेव्हा जोगेश्वरीच्या प्रसिद्ध अशा कोकण नगर गोविंदा पथकाने ठाण्यातील संकल्प प्रतिष्ठान इथे 10 थर रचले त्यावेळीस महाराष्ट्राचे मंत्री प्रताप सरनाईक यांनी स्टेजवरूनच कोकण नगर गोविंदा पथकाचं कौतुक करत असताना अप्रत्यक्षरित्या जय जवान पथकाला टोला लगावला होता. युती कोणाचीही होऊ दे, राजकारण कसंही असू दे, काही मंडळांना वाटतं, काही पथकांना असं वाटतं की आपले रेकॉर्ड्स कोणीही मोडू शकत नाहीत, आपणच सार्वभौम आहोत, मात्र वर्ल्ड रेकॉर्ड्स हे मोडण्यासाठीच असतात अशा शब्दांमध्ये मंत्री प्रताप सरनाईक यांनी एका अर्थी जय जवान पथकाला डिवचलं होतं. खरं तर त्यांचं ह्या डिवचण्यानंतर अगदी काहीच वेळामध्ये जय जवान पथकाने ठाण्यात सुद्धा 10 थर रचले होते. यानंतर मात्र मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिलेल्या वक्तव्यावरून चांगलीच चर्चा झाली होती. मनसेचे नेते राजू पाटील यांनी सुद्धा याच्यावरती पोस्ट करत अशा प्रकारे दहीहंडीमध्ये राजकारण आणणं हे चुकीचं आहे अशा आशयाची पोस्ट लिहिली होती. अर्थात यामध्ये सगळा विषय संपत येताना मंत्री प्रताप सरनाईक यांचे पुत्र पूर्वेश सरनाईक यांनी प्रतिक्रिया देत असताना जय जवान हे आपलंच पथक आहे, प्रो गोविंदाच्या वेळी नियमांमुळे किंवा ज्या निकषांमुळे त्यांना बाहेर काढण्यात आलं, मात्र यामध्ये कुठलंही राजकारण नाही, हे पथक माझं फेवरेट आहे असं म्हणत पोस्ट केली होती. हा वाद सगळा झाला हा दहीहंडीच्या दिवशी. त्यानंतर काही कमी अधिक प्रमाणामध्ये जय जवान वर्सेस कोकण नगर गोविंदा पथक यांच्यातला जो वाद होता हा केवळ सोशल मीडियावर होता. मात्र आता 4 सप्टेंबरला कोकण नगर गोविंदा पथकाची नोंद ही गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये झाली.
4 सप्टेंबरला मुंबईतील सिद्धिविनायक मंदिरामध्ये कोकणनगर गोविंदा पथकाला गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डचं जे प्रमाणपत्र आहे ते सुपूर्त करण्यात आलं आणि यानंतर जय जवान मंडळाच्या प्रशिक्षकांकडून म्हणजे संदीप ढवळेंकडून पत्रकार परिषद घेत आक्षेप घेण्यात आला. संदीप ढवळेंनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यामध्ये त्यांनी नेमकं काय म्हटलंय ते आपण पाहूया. गुरुवारी रात्री आम्हाला कोकणनगरचा राजा गोविंदा पथकाला Guinness book of world record प्रमाणपत्र मिळाल्याचं कळलं. दहीहंडी होऊन एक महिना झाला असून निकष काय होते हे समजलं नाही. आम्ही गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डच्या प्रमुखांना विचारलं, मात्र आम्हाला अद्यापही कोणता प्रतिसाद मिळाला नाही. आम्हाला उत्तर दिलं जात नसून गोष्टी न पटणाऱ्या आहेत. आम्हाला न्याय मिळायला हवा, असं म्हणत संदीप ढवळे यांनी आक्षेप नोंदवला होता. याशिवाय ते असंही म्हणाले की कोकणनगरचा राजा या पथकाला कोणत्या निकषाच्या आधारावर गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डचं प्रमाणपत्र मिळतं हेच आम्हाला बघायचंय. अशा वेळी पारदर्शकता ठेवणं गरजेचं आहे, मात्र आम्हाला कुठेतरी पाणी मुरतंय असंच दिसतंय. आम्ही दिवसभरात तीनदा 10 थर लावले, मात्र याकडे कोणीच लक्ष दिलं नाही. आम्ही यंदा ज्या ज्या ठिकाणी 10 थर लावले त्या ठिकाणच्या आयोजकांना अशी विनंती केली आहे की गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डचे निखिल शुक्ला यांच्याशी संवाद साधावा आणि जय जवानने 10 थर लावल्याची माहिती द्यावी. ठाकरे बंधूंच्या राजकारणाशी याचा काहीही संबंध नाही, पण आमचं खच्चीकरण होतंय हे मात्र नक्की, असं सुद्धा संदीप ढवळे म्हणाले.
दरम्यान गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डने सर्व पुरावे तपासून त्यानंतरच निर्णय द्यावा अशी मागणी सुद्धा जय जवान पथकाचे प्रशिक्षक संदीप ढवळे यांनी केलेली आहे. खरं तर सोशल मीडियावरून, त्यानंतर राजकीय व्यक्तींच्या विधानावरून आणि आता वर्ल्ड रेकॉर्डवरून या दोन्ही गटांमध्ये काही प्रमाणात वाद सुरू असल्याचं कळतंय. पण महाराष्ट्रातील नागरिक म्हणून किंबहुना दहीहंडी या खेळाचे चाहते म्हणून, प्रेक्षक म्हणून आपल्याला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ अधिक अधिक शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओजवरील संपूर्ण माहिती पाहण्यासाठी loksattaच्या youtube चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.